I News.
ग्रामीण भागाची अर्थवाहिनी समजली जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या एस टीची चाके मंगळवारी थांबल्याने satana आगारातून चारशे चौऱ्याऐंशी फेऱ्या रद्द झाल्यात. यामुळे आगाराचे दहा लाखांहून अधिक नुकसान झाले, तर गणेश उत्सवासाठी मुंबईला रवाना होणाऱ्या तीस बसेस थांबल्या आहेत. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे या मुख्य मागणीबरोबरच खाजगीकरण अशा विविध प्रलंबित मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी मान्य करा असा इशारा देत महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीने बेमुदत संप पुकारला. या संपात satana आगाराचे कर्मचारी सहभागी झाल्याने रात्री बारा वाजेनंतर satana आगारातून एकही बस धावली नाही. मुक्कामाला असलेल्या एकोणचाळीस बसेस आपल्या निर्धारित वेळेत आगारात पोहोचल्यात. satana बस आगाराचे कर्मचारी संपात सहभागी झाल्यामुळे ग्रामीण भागातून शाळा शिकवणी महाविद्यालयात येणाऱ्या विद्यार्थ्यांसह ज्येष्ठ नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेत. satana आगारातून दररोज चारशे चौऱ्याऐंशी बसच्या फेऱ्या ग्रामीण भागासह इतर जिल्ह्याच्या ठिकाणी होतात. संपामुळे सर्व बस आगारातच उभ्या असल्याने आगाराचे सवलतीचे दर धरून दहा लाखांहून अधिक नुकसान झाले असल्याचे सांगण्यात आले. शासनाने संप तात्काळ मिटवावा अशी मागणी विद्यार्थ्यांसह महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिकांकडून होत आहे. संपामुळे मुंबई येथे गणेश उत्सवासाठी तीस बसेसची मागणी झाली असल्याने आज त्या बसेस satana आगारातच संप मिटण्याची वाट पाहत आहेत.
महाराष्ट्र एस टी संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एस टी संयुक्त कृती समितीचा. हम सब हम सब. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? महाराष्ट्र एस टी कृती समितीचा.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.